बुलेट ट्रेनच्या एका ड्रायव्हरने, डंपरने अत्यंत भयंकर परिस्थितीमध्ये अशी बेधुंद गाडी चालवून दारू पिलेला होता, त्यांचं असं म्हणणं आहे.
दारू पिलेली होती.
आणि त्यांनी अत्यंत अंधाधुंद गाडी चालवून ज्या महिलेला उडवलेला त्यांचे पती आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ कसा प्रकार घडला.
जेव्हा मगाशी मला तिने फोन जेव्हा तिने मगाशी मला फोन केला की मला घ्यायला या म्हणून, तर मी तिला पालघरला की थांबायला सांगितलं.
हम्म.
म्हटलं तू तिकडेच थांब, आपण जाऊया, सी एन जी भरून घरी जाऊया. तर नाही सांगते, माझी सकाळची ड्युटी आहे सहाची.
हम्म.
तर म्हटलं सकाळी मला सांगते पाच वाजता सोडा आणि नंतर सांगते सी एन जी भरून तुम्ही परत या.
हम्म.
तर ती चंद्रकांत म्हणून एक आपला ऑटो पॅसेंजरवाला आहे, त्याच्या गाडीमध्ये बसून आली आणि तिला मी म्हटलं की आपल्या नाक्यावरती उतरून आपण नंतर मी पॅसेंजर सोडून सोबत जाऊया आपण.
हम्म.
तेवढ्यात ते काय बुलेटवाल्या गाडी अशी केली, त्याला बेधडक धक्का दिला आणि मृत्यू.
जागेवरती मृत्यू झाला त्यांचा.
नाही नाही, मी तिला हॉस्पिटलला घेऊन आलो, पहिले ढवळ्या हॉस्पिटलला घेऊन गेलो.
हम्म.
नंतर मग तिकडं मला सांगितलं की तुम्हाला सांगते आपल्या या सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन यावं लागेल, तात्पुरतं ट्रीटमेंट तुम्हाला सांगते करतील, नंतर तिकडून हलवावं लागेल सांगितलं.
आता ज्या आरोपीने जो काही कृत्य केलेला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझं मत एवढंच आहे की आता हे जे हे झालं आहे तसं कुणासोबत दुसऱ्यांसोबत व्हावं नाही व्हायला पाहिजे, म्हणून त्याला चांगली शिक्षा झाली.
आता आपण यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे की त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, हा, की याच्यानंतर हे कृत्य कोणासोबत घडू नये, हा. त्याच्यामुळे पूर्ण गावकरी इकडे जमलेले आहेत की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हा अत्यंत नालायकपणा, आता म्हणजे तेवढा दारू पिऊन जर तो गाडी चालवत असेल तर माणसाने त्या रोडने जायचं की नाही जायचं? एका मा- व्यक्तीचे पाय तुटलेले आहेत, दुसरा बेधुंद अवस्थेमध्ये पडलेला आहे. तर आमची अशी मागणी, तुमची काय मागणी आहे त्याच्यासाठी?
मृत्यूच द्यावा, मी तर सांगतो त्याला फाशीची सजा द्यावी, कारण की आज हा मृत्यू झालेला आहे, दुसरा दुसरा कोणाचा व्हावा नाही.
यांच्या आपण सगळ्या मागण्या ऐकलेल्या आहेत, त्यानुसार शासनाने याच्यात कडक कडक कारवाई करावी आणि आरोपीला शिक्षा द्यावी ही मागणी.